खरंच सोनाली आणि भार्गवी या दोघींनी पण इतकं जबरदस्त त्याच्यामध्ये ते स्पिरिट घेतलंय. हे गाणं म्हणताना मला म्हणजे त्याची जी साईन लाईन आहे ती म्हणताना मला जे असं एक मजा आली होती. आणि सुरुवात मी ए व्ही प्रफुल्लचंद्रपासूनच करते आहे, कारण जेव्हा आपण अशा प्रकारचा कौटुंबिक भयपट घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतो आहोत, मला असं वाटतं आमची टेक्निकल टीम फार महत्त्वाची आहे. आणि त्याच्यात सुरुवातच जेव्हा मी संहिता वाचली, मी खूप वर्षांनी मराठीमध्ये काम करते आहे, मला वाटतं दिठीनंतर हा माझा Marathi चित्रपट येतो आहे. सुमित्रा मावशीचा दिठी मी केला होता याच्या आधी. कागदावरतीच जेव्हा पहिल्यांदा मला आठवतं अमोल आणि ऋषिकेश घरी आले होते आणि ऋषिकेशने स्वतः वाचन केलं, तर इतकी बांधीव संहिता मिळणं यापेक्षा एका कलाकाराला दुसरं काहीच आकर्षक नसतं असं मला वाटतं. तर ते वाचनही अप्रतिम झालं आणि तिथं क्षणी मी अमोलला म्हटलं, अमोल फार जुना माझा स्नेही, त्याला मी म्हटलं की हे आपल्याला करायला पाहिजे, हे आपण म्हणजे ही हा चित्रपट व्हायला हवा. आणि तिथेच होकार दिल्यानंतर एक प्रवास सुरू झाला माझ्या आयुष्यात. राधा नावाच्या एका मुलीचं मन समजून घेण्याचा तो प्रवास होता. त्यात अर्थातच सगळ्यात जास्त भिस्त माझी ऋषिकेश गुप्ते यांच्यावरती होती, कारण त्यांनी राधा निर्माण केलेली होती. आणि त्या त्याचं त्याच्या कादंबऱ्या वाचून मी ऑलरेडी त्याचं हे जे जॉनर आहे, म्हणजे त्याच्या हाकामारी असेल किंवा त्याच्या अनेक कादंबऱ्या ऑलरेडी मी त्याच्या या जॉनर ज्या पद्धतीने तो मांडतो कादंबऱ्यांमधनंही त्याच्या मी प्रेमात होतेच, पण ह्यातही ते इतकं चित्तथरारक पद्धतीने त्याने मांडलेलं आहे. आणि अमोल ज्या पद्धतीने या चित्रपटाच्या मागे उभा राहिला, म्हणजे आज हा चित्रपट तुमच्यासमोर येण्याचं कारण हा अमोल भगत आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इच्छा खूप लोकांची असते, आम्हाला मनापासून काम करायचं असतं, पण ज्या आर्थिक बाजू ही फार आपली महत्वाची बाजू असते. आणि कुलकर्णी सर आणि अमोल ज्या खंबीरपणे आमच्या सगळ्यांच्या या चित्रपटाच्या मागे उभे राहिले, त्यामुळे आपण हा आजचा दिवस पाहतो आहोत. राधाची तयारी ही ऋषिकेशपासून सुरू झाली, पण अनेक मानसोपचार तज्ज्ञांनाही मी भेटले. तिच्या विशेषतः तिच्या आतमध्ये जे चाललं आहे ते तिच्या शरीरात कशा प्रकारे उमटतं आहे ह्याचा अभ्यास करण्यासाठी. म्हणजे तुम्ही थोडंसं ते ट्रेलरमध्ये पाहिलं असेल की ते डोळे हे किंवा थोडंसं मसल कंट्रोल, म्हणजे त्यांनी मला जे जे इनपुट्स दिले त्याच्यानुसार मी ते थोडंसं तिचं तिचा अभ्यास करून तिचं कॅरेक्टर मी आकारबद्ध करत होते. म्हणजे ट्रेमर्स असतील किंवा, पण हे सगळं सुद्धा मला ना अशा प्रकारच्या भूमिका करण्याची पण एक पद्धत भयपटातली ठरून गेली. मला त्या पलीकडे जाऊन ती जितकी सटल होऊ शकेल आणि जितकं ते आतून केलेलं वाटेल ते, ते करण्याचा माझा प्रयत्न होता, लाऊड न करता, कारण तसं ते जास्त अंगावर येईल असं मला वाटलं. सो तसा मी प्रयत्न केलाय, तर मला आशा आहे की तो तुम्हापर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंतही पोहोचू शकेल.
मला आवर्जून उल्लेख करायचा आहे, टेक्निकल टीमची सुरुवात केली होती ऋषिकेशपासून. मिलिंद जोग, म्हणजे या चित्रपटाचा अनेक जे हिरो आहेत त्यातला महत्त्वाचा तो आहे. म्हणजे मला अमोल गमतीत म्हणायचं मी सारखं त्याला विचारायचं, मिलिंदच्या डेट्स आहेत ना, मिलिंदच्या डेट्स आहेत ना? तो म्हणाला, अगं तुला बाकी कोणाच्याच डेट्स, तू सारख्या मिलिंदच्या डेट्स. म्हटलं नाही, कारण मला माहिती आहे की अशा प्रकारच्या चित्रपटासाठी कॅमेरा हा तितकाच महत्त्वाचा असणार आहे, किंवा साऊंडला आम्हाला मंदार सारखा माणूस मिळाला आणि नंतर एडिट पण तितकंच महत्त्वाचं असणार होतं, अभिजित देशपांडे सारखा माणूस. म्हणजे इतकी उत्कृष्ट टेक्निकल टीम, आणि एव्हीचं नाव तर आपण घेतलं आणि त्यांचं गाणंही तुम्ही ऐकलं, तुम्हाला सगळ्यांना आवडलेलंच आहे. त्यामुळे ह्या सगळ्याचं मिळून ही एक टीम आमची बनलेली आहे. आणि अर्थातच आम्ही सगळे म्हणजे सीमाबरोबर इतक्या वर्षांनी मला काम करता आलं. अनिताने आणि मी आधी गंध नावाचा चित्रपट केला होता, पण ह्या चित्रपटात अनिताला तिच्या भूमिकेवरती काम करताना पाहणं हा सुद्धा माझ्यासाठी एक चित्तथरारक अनुभव होता असं मी म्हणेन. तिला पडद्यावर पाहणं हा सगळा आपल्या सगळ्यांसाठीच चित्तथरारक अनुभव असणार आहे, पण तिला अभिनेत्री ते गंगुटी हे एक एक पाऊल टाकत जाताना पाहणं हा एक हा जो प्रवास मी तिच्याबरोबर अनुभवू शकले आणि आम्ही दोघे हातात हात घालूनच मला असं वाटतं चाललेलो आहोत या चित्रपटामध्ये. राधा आणि गंगुटी यांचा हात एका प्रकारे नियतीनेच एकमेकींच्या हातात दिलेला आहे असं मी म्हणेन. पण म्हणजे मी सारखं ते म्हणत होते की पहिल्यांदा जेव्हा मी तिला त्या वेशामध्ये, तेव्हा त्या दिवशी माझं चित्रीकरण नव्हतं, पण तिला मी समोरनं असं त्या गंगुटीच्या वेशात जो शॉट आपण आत्ता बघितला, तिला असं इकडे असं आणि असं बघत येताना मी असं बघितलं, तेव्हा मला भीतीचं, मला लक्षात आलं, मला भीतीचा अभिनय करावाच लागणार नाहीये. ज्या पद्धतीचं एक मला जैविक, मला अशी लिटरली अल्टिमेट भीती जी वाटते ना ती वाटली मला तिला बघून. आणि मी अमोल आणि ऋषिकेशला म्हणलं, she is one of the best things that has happened to our film.